नुसार आपलं कैरीचं सार करून तयार झालंय. आता एक उकळी आली की झालं. वरून थोडीशी कोथिंबीर घालते. रंग तर फार सुंदर आलेला आहे आणि चवही तितकीच अप्रतिम. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण तोंडाची चव वाढवणारं, जेवणात छान मजा आणणारं असं कैरीचं सार किंवा कोणी कोणी त्याला कैरीची कढी असंही म्हणतात, ते कसं करायचं ते आपण बघणार आहोत. करायला अगदी सोपं आहे. रोज रोज जेवणात वरण भात, आमटी भात खाऊन कंटाळा आला की मध्येच असं कैरीचं सार केलं की जेवण छानच जातं. पोटाला थंडावा देणारं, स्वादिष्ट, चविष्ट, रुचकर असं कैरीचं सार अगदी थोडक्या साहित्यामध्ये होणारं आहे. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण कैरीचं सार करतोय, त्यासाठी मी इथे तोतापुरी कैरी घेतलेली आहे बघा. दुसरी जी गोल आकारातली हिरवी कैरी असते ती जरा आंबटपणाला जास्त असते, जास्त आंबट असते ती, त्यामुळे मी ती कैरी घेतलेली नाही आहे, तोतापुरी कैरी घेतलेली आहे. साधारण अडीचशे ते तीनशे ग्रॅम वजन आहे. स्वच्छ धुवून आता सालं काढून आपल्याला त्याच्या फोडी करायच्या आहेत आणि कुकरमध्ये दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कैरीचं सार करायला आपल्याला वाटण वाटायचं आहे, त्यासाठी काय काय घेतलंय तर इथे मी एक वाटीभर ओल्या नारळाचा चव घेतलाय, म्हणजे अर्धे वाटी नारळाचा हा चव आहे. वाटणामध्ये घालण्यासाठी इथे कोथिंबीर घेतलेली आहे, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, आठ दहा कढीलिंबाची पानं, थोडंसं आलं, आल्यामुळे तर सार फारच सुंदर लागतं. एक चमचाभर जिरं घेतलेलं आहे, एक टीस्पून, आणि इथे तीन छोट्या सुक्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एवढ्या साहित्यात आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला काय काय घालायचं आहे चवीसाठी, तर चवीसाठी इथे मी जिरे पूड घेतलेली आहे, अर्धा टीस्पून जिरे पूड आहे. कढीलिंबाची पानं फोडणीत घालायची आहेत आपल्याला. गूळ घेतलेला आहे एक टेबलस्पून आणि एक टीस्पून एवढी साखर घेतलेली आहे. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. दोन सुक्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या फोडणीत घालायच्या आहेत. इथे मी मेथी दाणे घेतलेले आहेत पंधरा वीस, तेही आपल्याला फोडणीत घालायचे आहेत. आपण फोडणी तेलाचीच मोहरी, हिंग, हळद नेहमीप्रमाणेच फोडणी करणार आहोत, पण वरून एक चमचाभर साजूक तूप घालणार आहोत. इथे आपण तांदूळ पिठी घेतलेली आहे, तांदूळ पिठी पण आपण वाटताना वाटणामध्येच घालणार आहोत. वरून घालण्यासाठी गार्निशिंग करायला कोथिंबीर आहे. एवढ्याच साहित्यामध्ये आज आपलं हे चविष्ट रुचकर असं कैरीचं सार बनणार आहे. कैरीची सालं काढून घेते आणि फोडी करून घेणार आहे.
फोडी केलेल्या कुकरमध्ये घालतीये. कुकरमध्ये घालून त्याच्यात थोडं पाणी घालणार आहे आणि आपण दोन शिट्ट्या करून घेणार आहोत कुकरच्या. या लांबट मी दोन तीन फोडी मुद्दाम ठेवल्या आहेत भाताबरोबर. जसं आपण कांदा खातो तसं याला तिखट मीठ लावून आपल्याला ते मधून मधून खाता येईल. लसूण, कढीलिंब, आलं, जिरं आणि मिरच्या मिक्सरच्या बारक्या भांड्यात, चटणीच्या भांड्यात काढते आहे. वाटून घेऊया. कोथिंबीर पण घालते, थोडंसं पाणी घालते, दही घालूया आणि चांगलं बारीक वाटून घेऊया. दोन शिट्ट्या झाल्यावर आपण गॅस बंद केला होता. बघू शकता किती छान शिजलेत आपल्या सगळ्या फोडी. आता ते जरा गार झालं की आपण ते मगाशी वाटलेलं वाटण आणि हे एकत्र करून मिक्सरमध्ये परत फिरवून घेणार. पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. आता आपण नेहमीप्रमाणे मोहरी, जिरं, हिंग, हळदीची फोडणी करून घेऊया. मोहरी तडतडली की जिरं घालते आहे. जिरं तडतडल्यावर त्यामध्ये मेथी दाणे जे आपण घातले ते का घालूया काढलेले. त्याचा फार सुंदर खमंग वास लागतो साराला. हिंग घालतेय, हळद पाव टीस्पून घालूया, कढीलिंब घालतेय आणि आता त्यामध्ये एक ग्लासभर पाणी घालते. या काढलेल्या दोन सुक्या मिरच्या आहेत त्याही घालते आहे. जिरेपूड घालूया, मीठ, गूळ आणि साखर. आता हे सगळं उकळेपर्यंत आपण एकीकडे शिजवलेली कैरी आणि वाटण एकदा सगळं छान एकत्र मिक्स करून घेऊया. किती छान शिजली आहे कैरी बघा. शिजवलेली कैरी आणि वाटण एकत्र मिक्स करणार आहोत मिक्सरमध्ये, तेव्हाच हे तांदूळाचं पीठही घालतेय. तांदूळ पिठी आपण एक टेबलस्पून एवढी घेतलेली आहे.
मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. बघा, छान अगदी गंधासारखं गुळगुळीत झालंय बघा. आता आपल्याला हे सगळं त्या पाणी आपण जे उकळायला ठेवलंय त्यामध्ये घालायचंय आणि मग लागेल तेवढं आपण पाणी त्यामध्ये ॲड करूया. पाणी घालूया आपल्या गरजेनुसार. आपलं कैरीचं सार करून तयार झालंय. आता एक उकळी आली की झालं. वरून थोडीशी कोथिंबीर घालते. रंग तर फार सुंदर आलेला आहे आणि चवही तितकीच अप्रतिम. आपलं कैरीचं स्वादिष्ट रुचकर सार करून तयार झालंय. आता मी त्याच्यामध्ये थोडंसं साजूक तूप घालते, म्हणजे त्याची टेस्ट अजून छान होईल. मस्त. आपली सर्विंग डिश तयार करून झाली आहे बघा. भात मस्त पहिल्या वाफेचा भात आहे, त्याच्यावर थोडंसं तूप घालते आहे. कैरीचं आंबट गोड चवीचं रुचकर स्वादिष्ट सार किंवा कढी पण म्हणू शकता तयार झाली आहे. आणि त्याबरोबर खाण्यासाठी इथे मी कैरीचे लांब लांब काप करून त्याला तिखट मीठ लावून ठेवलं आहे. एरवी आपण आमटी भाताबरोबर जसा कांदा खातो तसं या सार भाताबरोबर अशी कैरी खायला मजा येते. तुम्ही पण या पद्धतीने कैरीचं सार करून बघा. आज आपण या कैरीच्या साराला तांदूळाचं पीठ घातलं होतं, तांदूळाचं पीठ लावलं. कढीला आपण नेहमी डाळीचं पीठ लावतो, कोणी कोणी कैरीच्या साराला सुद्धा डाळीचं पीठ लावतात. आपण त्याला तांदूळाची पिठी लावलेली आहे. तूप वरून घातल्यामुळे पदार्थाची चव वाढते, स्वाद वास सगळंच सुंदर. तुम्हाला जर माझी आजची कैरीच्या साराची किंवा कैरीच्या कढीची रेसिपी आवडली असली तर माझ्या चॅनलला सब लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल अजूनपर्यंत तर सबस्क्राईब पण करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही आठवणीने दाबा, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन अगदी लगेच तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.